खमंग आणि चटकदार मालवणी पदार्थांचा रंगतदार शो आता घराघरात. मालवणी स्वाद. सिंधुदुर्ग live आणि लुपिन फाउंडेशन यांचं आयोजन मालवणी स्वाद. पहा फक्त कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग live वर.
नमस्कार, मी सौ मंगल कोठावळे कुडाळ. आज आपण पारंपरिक मालवणी रेसिपी नारळाच्या रसाची शेवया पाहणार आहोत. त्यालाच मालवणी भाषेत शिरवाळे असे म्हणतात. कोकणात सणासुदीला आवर्जून बनवण्यात येणारे हे शिरवाळे काळाच्या ओघात विस्मृतीत जात आहेत. आजच्या मॅगीच्या युगात हा अस्सल मालवणी पदार्थ क्वचितच लोकांना माहीत आहे. मुलांना तर हा पदार्थ माहीतच नाही. बाजारात मिळणाऱ्या रेडी टू कुक नूडल्स झटपट तयार होतात, पण ह्या शेवया बनवायला जरा जास्त वेळ लागतो. जरी जास्त वेळ लागला तरी ह्या शेवया बनवताना फार मजा येते आणि खातानाचा तर आनंद अवर्णनीयच असतो. तर चला तर आपण बनवूया ह्या शेवया. या पदार्थासाठी लागणारे साहित्य: शेवयाच्या पिठासाठी तांदूळ धुवून फडक्यावर पसरून वाळवलेले आहेत व ते चांगले वाळल्यानंतर चक्कीवरून दळून आणलेले आहेत. त्या पिठापैकी 2 वाटी तांदळाचं पीठ, 1.5 वाटी पाणी, 2 टीस्पून तेल व अर्धा टीस्पून मीठ घेतलेलं आहे. शेवयाच्या रसासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी खोबरं, अर्धी वाटी गूळ, चवीपुरतं मीठ व वेलची पावडर. पाण्यात मीठ व तेल घालून उकळत ठेवलेले आहे व यात तांदळाचं पीठ घालून मोदकाप्रमाणे उकड काढून घेऊया. याप्रमाणे आपण उकड काढून घेतली. आता हे मिश्रण 2 मिनिटं वाफेवर शिजून घेऊया. तेलाचा हात लावून पीठ चांगलं मळून घ्यायचं व अशा पद्धतीने मुठीच्या आकाराचे गोळे बनवायचे. ह्याला मालवणी भाषेत मुठल्या असं म्हणतात. अशा पद्धतीने सर्व पिठाच्या मुठल्या बनवून घ्यायच्या. एका मोठ्या पातेलीत गोळे पाण्यात बुडतील इतपत पाणी उकळत ठेवूया. आता पाण्याला उकळी आली आहे. गॅस बारीक करावा व बनवलेले गोळे आत सोडावे. ते अशा पद्धतीने सोडावे की ते एकावर एक पडता नये.
नंतर हे गोळे मोठ्या गॅसवर 7 ते 8 मिनिटे शिजू द्यावे. आता हे गोळे शिजले आहेत व ते वर तरंगू लागले आहेत. ते तरंगू लागल्यावरच लगेचच बाहेर काढावे, कारण ते जास्त जर शिजवले तर ते शेवया गाळायला जड पडतात. शेवया गाळण्यासाठी चकलीच्या भांड्यातील ह्या चकतीचा वापर करावा व अशा पद्धतीने गरमच गोळे आतमध्ये घालून, मावतील तेवढे गोळे आतमध्ये घालून गरमच शेवया गाळाव्या. शेवयाची चकती गाळून अशा पद्धतीने थंड करत ठेवावी. सर्व शेवया गरम असतानाच गाळून घ्याव्या व त्या एकावर एक टाकू नये. जर त्या एकावर एक टाकल्या तर त्या चिकटतील. अशा पद्धतीने सर्व शेवया गाळून घ्याव्या. आता मिक्सरच्या भांड्यात खोबरं व थोडं पाणी घालून रस काढून घ्यावा. वाटलेल्या खोबऱ्यात 1 वाटी पाणी घालून त्याचा रस गाळून घेऊया. तो अशा पद्धतीने गाळूया. हा रस गाळताना तो जास्त पातळ करू नये. 1 वाटी खोबऱ्याचा साधारण 2 वाटी रस येतो. आता यामध्ये अर्धी वाटी गूळ, चवीनुसार मीठ व वेलची पावडर घालून गूळ विरघळेपर्यंत ढवळावे. पारंपरिक व रुचकर शेवया या नारळाच्या रसासोबत खूप छान लागतात.